आम्ही आरोप करत नाही, आम्ही टीका करत नाही, आम्ही वस्तुस्थिती मांडतोय. काल परवा मी एक पत्र दिलं, ट्विट केलं, एक पत्र दिलं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना. काय पत्र दिलं? या तालुक्यामध्ये आम्हाला धमक्या दिल्या जातात सांगतो तुम्हाला. या तालुक्यामध्ये आमच्याबद्दल अर्वाच्य भाषेमध्ये बोललं जातं. या तालुक्यामध्ये गावगावच्या सभेमध्ये अरे आम्ही काय तुमचे शत्रू आहे का? आणि जर आम्ही तुमचे शत्रू असाल तर सांगा मग तुम्हाला अमित शहाची मदत पाहिजे आहे का नाही? तुम्हाला देवेंद्र फडणवीसची मदत पाहिजे आहे का नाही? तुम्हाला देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींची मदत पाहिजे आहे का नाही? एका बाजूला म्हणायचं मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आलोय, आणि इथं मात्र भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला सांगायचं तुम्हाला आम्ही गावात फिरू देणार नाही, तुम्हाला तालुक्यात फिरू देणार नाही. ही दादागिरी आणि गुंडगिरी ही नष्ट करायची का नाही, हा खरा सवाल आपल्याला या महाविकासच्या संकल्प विजयाच्या माध्यमातून मित्रांनो आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आमचं खुलं आव्हान आहे. नऊ वर्ष दहा वर्ष आम्ही या गोष्टी सहन केल्या. सांगा, दहा वर्षाचा हिशोब जनतेला आपल्याला द्यावा लागणार आहे. या दहा वर्षामध्ये तुम्ही या संतर लासूर जिल्हा परिषद मतदारसंघासाठी काय केलं मुरली काका, ह्याचा हिशोब विचारावा लागेल आपल्याला. ठीक आहे, कालच्या एकोणीसच्या निवडणुकीला मला ह्या गटामध्ये मतदान कमी पडलं, दुर्दैवाने आपल्याला पराभवाला सामोरे जावं लागलं. कधीच हा जिल्हा परिषद गट आपला मायनस झाला नाही, कधीच झाला नाही. एकोणीसशे बावन्न सालापासून इतिहास जर आपण काढून बघितला, माझी सगळ्या कार्यकर्त्याला एक स्पष्ट सूचना आहे, आत्मपरीक्षण करा. अशा घटना एक चूक झाली त्याचे परिणाम काय झाले, त्याचे परिणाम अविनाश मोटेंनी सांगितलं ते परिणाम झाले. त्याचे परिणाम लालासाहेब सपकाळ बोलतात त्या गावच्या सरपंच पदापासून त्या सदस्यापासून डिस्क्वालिफिकेशनचे परिणाम झाले. त्याचे परिणाम घोलपवाडीचा सरपंच डिस्क्वालिफाय करण्यामध्ये झाले. त्याचे परिणाम अनेक गावामध्ये भांडणं लावण्याच्या संदर्भातले झाले, अनेक गावामध्ये खोट्या नाट्या केसेस करण्याच्या संदर्भातले झाले. आणि नको ती माणसं या ठेकेदारीच्या आणि या गावगुंडगीच्या माध्यमातून ही माणसं समाजामध्ये चांगलं चाललेलं वातावरण उद्ध्वस्त करण्याचं काम झालं. याचा विचार मला वाटतं या भागातल्या लोकांनी सुद्धा करण्याची आवश्यकता आहे.